लोकांचं इन्कम मंथली असतं वीस हजार, पंचवीस हजार. म्हणजे पुरुषाचं जर आपण बघितलं, की थोडं जर समजा लेबर क्लास पकडला किंवा वीस-पंचवीस हजार सुरुवात असते आयुष्याची. त्याच काळामध्ये जर त्याच्या बायकोने आरी वर्क शिकलं, तर ती किती कमवू शकते मॅम?
आरीवर्क शिकून एखादी स्त्री स्टार्टिंग तुम्ही पन्नास पासून तुमचं लिमिट अनलिमिटेड आहे. तुम्ही कितीही कमवू शकता.
बिझनेस आहे हा.
बिझनेस आहे हा. प्रत्येक माणूस हा इंडिव्हिज्युअल आहे. तर प्रत्येक माणसाला, अं, बाईला, स्त्रीला दोघांनाही काम करणं आजकाल गरजेचं आहे. आमच्याकडे एक अ, महिला होती जी अ, म्हणजे पैसा होता, बऱ्यापैकी पैसा घरात प्रचंड, ती काही करत नव्हती.
हं, हं. हं.
दोन मुलं आणि अ, चौघांचं. मग तिच्यावर अशी वेळ आली, मग माझ्याकडे आलेल्यांना प्रत्येकाला पहिला प्रश्न हाच असतो की शिकायचं काय? कारण त्याच्यामागचं कारण माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
ओके.
तर त्याच्यातून तिने सांगितलं, आमचं सगळं खूप छान चाललं होतं, खूप छान हे होतं आणि अचानक माझ्या नवऱ्याला अटॅक आला. मी खूप पळापळ केली, म्हणजे अगदी मी माझ्या नवऱ्याला अ, मृत्यूच्या दारातून परत आणलं असं बोललं तरी चालेल, असं म्हणलं.
ओके.
त्यातून मी सगळं केलं, सगळं ह्याच्यातून बाहेर आले. माझे मिस्टरही आता चांगले आहेत, व्यवस्थित आहेत. पण मी माझा मला त्या सु- विसरू शकत नाहीये, माझ्या डोक्यातून जात नाहीये, की अशी जर वेळ आली आणि मी आणि माझी दोन मुलं आहेत, तर मी पुढं काय करायचंय? जर जे काही नवऱ्याने कमवलं तर किती दिवस मला पुरणार आहे? आणि माझं असं माझ्याकडे काय आहे की मी स्वतः माझ्या मुलांचं पोट भरू शकते.
बरोबर आहे.
आणि त्याच्यातून मला तुमचा एक व्हिडिओ दिसला आणि मला हे झालं, म्हणून मी आज तुमच्याकडे आले.
ओके.
म्हणजे कधी मला वेळ आली तर मी माझ्याकडे माझं असं काहीतरी पाहिजे, सस्टेन होऊ शकतं.
सस्टेन होऊ शकतं. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी YouTubeवर जाऊन बँटर विथ चेतन सर्च करा.